पोलीस महासंचालक, महाअधीक्षक आणि सर्व काही, डॉक्टर जालिंदर सुपेकर, माझ्या गावचे आणि अत्यंत जवळचं कुटुंब, जे दगडी चाळीमध्ये सध्या काम करतायत, साधं राहणं, कारण काही नाही म्हटलं तरी कोरेगावचा गुण आहे. डॉक्टर संजय निंबाळकर माझे अत्यंत जिवलग मित्र, ज्यांना खरं तर राजकारणामधून करिअर करायचं होतं, पण सुपेकर साहेब मी सांगितलं भाऊसाहेब जंजिरेंना की आपलं व्यवसायामध्ये जास्त चांगलं आहे, राजकारणामध्ये येऊ नका, राजकारणामध्ये बऱ्याच अडचणी आहेत. ते पिंपळवाडीचे सुपुत्र भाऊसाहेब जंजिरे, माझे CDCचे सन्माननीय सहकारी बाप्पाजी दांडे, माझे प्राचार्य ज्यांच्या भाषणामध्ये वारंवार मी भाऊसाहेब जंजिरेंच्या प्रेमात पडलो, मी संजय निंबाळकरांच्या प्रेमात पडलो, मी डॉक्टर जालिंदर सुपेकरांच्या प्रेमात पडलो, ते डॉक्टर प्राचार्य संजय नगरकर, बाळासाहेब तनपुरे साहेब, सुभाषजी तोरडमल साहेब आणि सेवानिवृत्त होणारे ठुबे साहेब आणि काळोखे सर, मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर, काळे साहेब आहेत, सुपेकर साहेबांबरोबर आले, आमचे अनिल काका आहेत, विजू काका आहेत, सर्वच आहेत. महाविद्यालयाचे सर्व उपप्राचार्य, प्राध्यापक, ज्यांनी परंपरा राखली त्या RD परेडला जाणाऱ्या तिन्ही छात्र सैनिकांचे घरचे सर्व पालक, खरं तर त्यांचा आज विशेष सन्मान आहे. विद्यार्थी विद्यार्थिनी, बंधू आणि भगिनी, सुपेकर साहेब ही सद्गुरू बोदड महाराजांची नगरी. सद्गुरू बोदड महाराजांचा सप्ताह बसलेला आहे.
तो पण 7 तारखेपासून बसलेला आहे. दुसरा एक जागतिक सप्ताह 7 तारखेपासून सुरू आहे. कोणता आहे बरं? फेब्रुवारी मधला 7 ते 14 सप्ताह, त्याला दुर्लक्षून चालत नाही. आणि मग मला संजय नगरकरांच्या प्रेमात पडण्याचं रहस्य कळलं. पहिला दिवस गुलाबाचा असतो, दुसरा दिवस प्रपोज करायचा असतो. आज बऱ्याच जणांनी बऱ्याच जणांना चॉकलेट दिले असतील, उद्या टेडी देतील, त्याच्या पुढे मी जात नाही कारण बरंचसं अवघड आहे. प्रेमात पडलं पाहिजे. जसं डॉक्टर संजय नगरकर म्हटले तसं कुणाच्या कुणाच्या प्रेमात पडलं पाहिजे, त्याशिवाय माणसाच्या जीवनामध्ये आनंद नाही. पारितोषिक वितरण समारंभाला साहेब आपण आलात तर खऱ्या अर्थाने आठवण होते कैलासवासी सुधाकर सुपेकरांची. या तालुक्याचा वर्ग 1 अधिकारी बनवणारा आयडॉल जर कोण असेल तर तो कैलासवासी सुधाकर सुपेकर, म्हणजे जालिंदर सुपेकरांचा भाऊ. साहेब, या तालुक्यातला पहिला UPSC सुटणारा माझा मुलगा जरी असला तरी या तालुक्यातला क्लास 1 अधिकारी बनवण्याचा खरा जनक जर कोण असेल तर ते एकमेव नाव येतं सुधाकर सुपेकर. दिशा लागते, आयडॉल लागतो, त्या आयडॉलकडे बघून बाकीचे काम करत असतात. अनेक अधिकारी नंतरच्या काळामध्ये झाले, परंतु त्यांना दिशा देण्याचं काम साहेबांनी केलं. आपण महात्मा गांधी विद्यालयात शिकला, त्याच्या अगोदर प्राथमिक शाळेमध्ये इथंच शिकला. खरं तर कुटुंबाची परिस्थिती प्रतिकूल असताना सुद्धा आपण शिक्षण घेतलं.
भाऊसाहेब जंजीर यांची परिस्थिती मी पाहिलेली आहे. त्यांनी सुद्धा एका अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये उद्योग व्यवसायामध्ये काम केलं. आणि आमच्या निंबाळकर कुटुंबाचं तर सांगायचं काय, ते मगाशी म्हटले आमच्या मल्हाररावांना कट्टर RSSचे. मी गणेशजी कधीच RSS मध्ये नव्हतो. कुठे आहेत गणेशजी? गणेश जेवरे ठीक आहे, आता नाही. पण मी काँग्रेस विचारसरणीचा असला तरी संजय निंबाळकरांच्या वडिलांनी कधीही मला मत देण्याचं टाळलेलं नाही, हे मी खात्रीने सांगतो. कारण ते एका वेगळ्या विचारसरणीचे असले तरी त्यांचं मत हे हमखास माझ्या बाजूने असायचं. गावातलं आहे, मला चांगलं माहिती आहे. अत्यंत तत्वनिष्ठ माणूस, सर्व मुलांना अत्यंत चांगल्या पद्धतीने घडवलं. त्यांचे एक भाऊ आपले रयत सेवक म्हणून सेवानिवृत्त झालेले, अत्यंत कष्टाळू कुटुंब हे मी जवळून पाहिलेलं आहे. खरं तर साहेब, आपण आज वेळ काढला, पारितोषिक वितरण देत असताना एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे की जे पारितोषिक प्राप्त करणारे विद्यार्थी याच्यामध्ये अनेक हिरे, ही परंपरा सातत्यानं दादा पाटलांच्या कार्यकर्तृत्वापासून आज तागायत आपण पुढे चालवली. ज्या 3 NCC कॅडेटचा RD परेडला गेले म्हणून आज आपण सन्मान करणार आहोत, तो फक्त या वर्षापुरतेच 3 कॅडेट आपले गेलेत का? 1997 सालापासून सातत्यानं या महाविद्यालयाचे 2, 3, 4, 5 कॅडेट्स हे RD परेडला दिल्लीला जातात आणि पंतप्रधानांना मानवंदना देतात, याचा आम्हाला अभिमान आहे. इथलं NCCचं युनिट अत्यंत उत्कृष्ट आहे, इथली पॅरामिलिटरी अत्यंत उत्कृष्ट आहे. इथं काम करणारा प्रत्येक क्षेत्रातला शिक्षक, प्राध्यापक हा तन मन धनाने काम करतो. साहेब, आपण DYSP झालात सुरुवातीला, आपल्या महाविद्यालयाची एक कन्या नॅशनल 2 सुवर्ण पदक तिने मिळवले, सोनाली मंडलिक कुस्तीमध्ये तिसरं पदक मिळाल्यानंतर साहेब आपल्या पोस्ट सारखी पोस्ट तिला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा या कॉलेजचा अभिमान आम्हाला निश्चितपणाने.
शेवटी हे करतो कशासाठी आपण? आणि म्हणून या सगळ्या गोष्टीमध्ये महाविद्यालयाची उंची ही जशी भौतिकदृष्ट्या वाढलेली आहे तशी ती गुणवंताच्या दृष्टीनं सुद्धा वाढलेली आहे, याच्यामध्ये शंका नाही. आज आम्ही हक्काने सांगतो भाऊसाहेब जंजिरेंना की तुम्ही असं असं केलं पाहिजे. पण परवा मी पुण्यामध्ये होतो, मला मारुती जगताप भेटला की जो या महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे आणि तो चांदा गावचा रहिवासी. त्याचा एक कार्यक्रम आम्ही इथं घेतला होता. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मला सायन्सला शिकायला पैसे नव्हते म्हणून मी आर्टला ऍडमिशन घेतलं होतं. त्या मारुती जगतापला त्यावेळेसचे प्राचार्य नानासाहेब गायकवाड यांनी फी माफ केली आणि त्याला सायन्स शिकायला लावलं. तो BSc झाला. नंतर त्याचा इतिहास माझ्यापेक्षा आपल्याला जास्त माहिती आहे. त्यांनी परवा आपल्या नावाचा आवर्जून उल्लेख केला की त्यांनी जी कंपनी तिथं पिरंगुटच्या त्या परिसरामध्ये टाकली, तिथल्या काही दादा लोकांनी त्याला अडचण निर्माण केली. बरेच असतात पुण्यामध्ये, बऱ्याचशा गँग आहेत. आता माझ्यापेक्षा सुपेकर साहेबांना जास्त माहिती आहे.
ते बरेच आमच्या ताब्यात आहेत आज.
आज ताब्यात ठेवलेत त्यांनी. त्यातल्या एका गँग मधल्या माणसाने त्याला दम द्यायला सुरुवात केली, तू इथं कसा बसतो, कसा राहतो, कसा जागा ठेवतो. त्यांनी साहेबांना फोन लावला आणि साहेबांचं नाव फक्त त्याला सांगितलं. त्यांनी 2 मिनिटांमध्ये सगळे विषय थांबवले. कोण आहे हा मारुती जगताप? ज्यांनी सौदीच्या राजाच्या जे अन्न त्याला जातं, सौदीचा राजा त्याचं जे अन्न जातं त्या अन्नाची टेस्ट करण्याची लॅब बनवणारा आपला मारुती जगताप आहे. चांद्यामधनं ज्याला पैसे शिकायला नाहीत तो व्यक्ती जगामध्ये आज चांगल्या पद्धतीचा उद्योग करतो, पुण्यामध्ये तो चांगल्या पद्धतीचा उद्योग करतो. ही देण या महाविद्यालयाची, ही देण रयत शिक्षण संस्थेची. आणि म्हणून या कार्यक्रमाला साहेब अत्यंत महत्व आहे. आपण या ठिकाणी आलात, खरं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं ऊर भरून येतं.
मी जरी एका IASचा बाप असलो तरी माझं जे शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो अत्यंत वेगळा आहे. आणि म्हणून या सगळ्या बाबीमध्ये आपण जे मार्गदर्शन केलं हे माझ्या मुलांना अत्यंत मोलाचं आणि महत्वाचं या ठिकाणी ठरणार. पारितोषिक मिळतात, काही मुलांना मिळतात. आपण सांगितलं की मी ज्यांना मिळाले त्यांचं अभिनंदन करतो, परंतु ज्यांना नाही मिळालं त्यांचं विशेष अभिनंदन करतो. ते केलं पाहिजे. कुठल्याही क्षेत्रामध्ये माणूस चमकतो. जो साधा ग्रॅज्युएट झाला नाही तो जगातला सर्वश्रेष्ठ क्रिकेटर बनू शकतो. ज्याचा आवाज चांगला नाही तो जगातला सर्वश्रेष्ठ अभिनेता बनू शकतो. तेव्हा आपल्याला आपल्यामधलं टॅलेंट कळलं पाहिजे आणि ते कळण्यासाठी या महाविद्यालयाची खरं गरज आहे. या महाविद्यालयाची उंची खरं तर गगनाला भेटण्यासारखी. निश्चितच आज 3.71 CGPA जरी असला तरी सुद्धा भविष्य काळामध्ये याच्याही पुढे आपल्याला जायचंय. शासन मागे लागले की ऑटोनॉमस करा, आम्ही सुद्धा त्या क्षेत्रामध्ये नाईलाजास्तव जाण्याची इच्छा आमची झालेली आहे. कारण आता सेंट्रल गव्हर्नमेंटकडे पैसे नाहीत, राज्य शासनाकडे पैसे नाहीत, UGCचा फंड बंद केलाय, रुसाचा फंड बंद केलाय, पण तो आम्ही हापकणाऱ्यामधले नाहीत. आम्ही इथं आमच्या ताकदीनं उभा करू. आमचं सर्व जे आहे ते माजी विद्यार्थी जे या शाळेमधून या कॉलेजमधून शिकून गेलेले आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही हे सर्व उभा करू. पण नवीन पिढीला या ठिकाणी शिक्षणापासून वंचित ठेवणार नाही. आज प्रोफेशनल कोर्स अनेक पद्धतीचे तयार झाले, ज्याच्या फीज मोठ्या आहेत त्या फी भरण्याची ऐपत आमच्या ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये नाहीये. ती फी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही गरीब मुलांचा फंड तयार करतो, त्याच्यामध्ये आपण लाखो रुपये गोळा करतो आणि त्या माध्यमातून आपण या परिसरातल्या गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम करतो. खरं तर ही रयत संस्कृती आहे. कर्मवीर अण्णांनी सुरू केलेलं हे महायज्ञ, दादा पाटलांनी या ठिकाणी लावलेलं हे रोपटं, खरं तर आज त्याचा विशाल वटवृक्ष तयार झालाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी पुन्हा पहिल्या विषयावरती येतो. जसं नगरकर साहेब म्हटले ते अनेक जणांच्या प्रेमात पडतात, नुसते तुमच्याच पडलेत असं काही नाही. कर्तबगार प्राचार्य कसा असावा किंवा पुढच्या व्यक्तीच्या मनातलं कसं ओळखावा हे नगरकर साहेबांना अत्यंत चांगलं माहिती आहे. मला तर खरं त्यांचं नाव बदलावं वाटतंय. नगरकरांच्या ऐवजी गोडबोले साहेब जरी केलं आपण तरी अडचण येणार नाही. मी सर स्तुती करतोय, मी काही नावं ठेवत नाही, काळजी करू नका.
हे म्हणतील गोडबोले आहेत आता.
हे काही म्हणणार नाहीत, मुलं तुमच्या ऐकण्यातले, ते अजिबात कुठे जात नाहीत. जर एखादी आमची विद्यार्थिनी कालच्या ट्रेड फेअर मधल्या तिच्या उत्पन्नातले 3000 जर साहेब तुम्हाला देते तर हे खरं कसं आहे, हे फक्त DADA PAtil महाविद्यालयामध्येच होऊ शकतं, इतरत्र होऊ शकत नाही. आणि म्हणून या सगळ्या बाबीमध्ये आपण साहेब आलात, या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लागली. अध्यक्ष म्हणून मला सगळ्यांच्या भाषणाचा सार घ्यावा लागतो. शेवटी पारितोषिक वितरण समारंभ आपल्याला पार पाडायचा आहे. अनेक होतकरू मुलांना आणि त्यांच्या पालकांना आपल्याला सन्मानित करायचे आणि ते करत असताना त्या कार्यक्रमामध्ये फार मी मध्ये न राहता या ठिकाणी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आणि माझं जाहीर आव्हान आहे की साहेब अजून, सुपेकर साहेब अजून पुण्यामध्ये बरेच वर्ष आहेत, बदली इकडं तिकडं होईल कुठं, पण ते पोलीस खात्यामध्ये आहेत आणि त्यांचा बराचसा काळ पुण्यामध्ये गेलेला आहे. त्यामुळं पुण्या नगरीमध्ये आणि निंबाळकर साहेब मुंबईमध्ये आपले कामच असतात कुठं, पुण्या मुंबईमध्येच असतात. तर विद्यार्थ्यांना जिथं जिथं कुठं अडचण येईल त्यावेळेस सुपेकर साहेबांशी आपण संपर्क करा, निश्चित या तालुक्याचा सुपुत्र म्हणून ते आपल्याला मदत करतील. पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्मवीर.